मूवी बैन करो, बैन करो, बैन करो। नफरत फैलाने वाली मूवी बैन करो, बैन करो, बैन करो।
वाढती लोकसंख्या हा गंभीर विषय बनत चाललाय. याच विषयावर आधारित एका चित्रपटावरून नवं वादंग सुरू झालंय. Hum Do Hamare Barah या चित्रपटाचं प्रदर्शनच वादात सापडलंय. या संदर्भात नुकतीच अभिनेते अन्नू कपूर यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतली आणि हा चित्रपट प्रदर्शित करण्याबाबत मुख्यमंत्र्यांसोबत चर्चा केली. यावेळी कलाकारांना आलेल्या धमकीच्या पार्श्वभूमीवर सुरक्षा देण्यात येईल असं मुख्यमंत्र्यांनी सांगितल्याचं कपूर यांनी सांगितलं. पण या चित्रपटाचा नेमका वाद काय आहे, ज्यावरून या चित्रपटाशी संबंधित लोकांना धमक्या येत आहेत? चित्रपट निर्मात्यांना मुख्यमंत्र्यांची भेट का घ्यावी लागली, हे सगळं या व्हिडिओतून जाणून घेऊयात. Hum Do Hamare Barah हा चित्रपट येत्या 7 जूनला रिलीज होतोय. कमल चंद्रा यांनी हा चित्रपट दिग्दर्शित केलाय. तर या चित्रपटाचे निर्माते आहेत रवी गुप्ता. ज्येष्ठ अभिनेते अन्नू कपूर यांची यात प्रमुख भूमिका आहे. चित्रपटाचं पोस्टर रिलीज झाल्यापासून ते चित्रपटाचं ट्रेलर प्रदर्शित होईपर्यंत या चित्रपटावर आक्षेप घेण्यात आलेत. या चित्रपटाच्या पोस्टरवर एका विशिष्ट समुदायावर टीका करण्याचा प्रयत्न केल्याचा आरोप करण्यात येतोय. मुस्लिम समाजाच्या भावना दुखावल्यानं हा चित्रपट प्रदर्शित होऊ नये अशी मागणी केली जाते. काही ठिकाणी हा चित्रपट प्रदर्शित होऊ नये यासाठी आंदोलनही करण्यात आलं. पण या व्यतिरिक्त चित्रपट कलाकार आणि संबंधितांना जीवे मारण्याची धमकी मिळाल्याचं सांगण्यात येत आहे. याच संदर्भात चित्रपटाचे निर्माते, दिग्दर्शक तसंच कलाकारांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतली. यावेळी मुख्यमंत्र्यांनी सर्वांना सुरक्षा पुरवली जाणार असल्याचं आश्वासन दिल्याचं अभिनेते अन्नू कपूर यांनी सांगितलं.
फिल्म के तमाम कलाकारों को, जिनमें मैं भी शामिल हूँ, जान की धमकी मिल रही है, सर काटने की धमकी मिल रही है. 7 जून को, अभी शुक्रवार को, hamare baarah पूरे भारतवर्ष में और 15 और देशों के अंदर ये फिल्म रिलीज़ होने वाली है. और माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्र से अनुरोध किया है हमने कि हमें सुरक्षा प्रदान की जाए और माननीय मुख्यमंत्री महोदय ने आश्वासन दिया है और निर्देश दिए हैं अपने शासन तंत्र को कि hamare baarah की पूरी यूनिट को, फिल्म को और निर्देशक को, प्रोड्यूसर को और सभी कलाकारों को सुरक्षा प्रदान की जाएगी. जब तक माननीय एकनाथ शिंदे मुख्यमंत्री हैं, उनकी सरकार के अंदर जो भी व्यक्ति ने कानून की प्रणाली से चल के कानून का पालन किया होगा, वो व्यक्ति सुरक्षित है महाराष्ट्र में. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर हा चित्रपट न पाहता काहीही मत बनवू नका असं दिग्दर्शक कमल चंद्रा यांनी म्हटलंय. कोणत्याही समाजाच्या भावना दुखावल्या नाहीत असंही दिग्दर्शक चंद्रा यांनी सांगितलं.
मैं कहना ये चाहूँगा कि प्लीज़ इस फिल्म को देखिए. इस फिल्म में ऐसा कुछ भी नहीं, हमने किसी भी कम्युनिटी को हर्ट करने की कोशिश नहीं की है. बहुत प्यारी फिल्म है, एक पॉपुलेशन के मुद्दे पे फिल्म है, एजुकेशन के मुद्दे पे फिल्म है, एक औरत की गरिमा की फिल्म है ये. हमने किसी को नहीं कहा. मुझे बहुत सारी धमकी आ रही है, गला काटने का धमकी आ रही है, थ्रेट कॉल आ रहे हैं, मैसेजेस आ रहे हैं. मैंने तो अब देखना ही बंद कर दिया है. 7 जून तक इंतज़ार कर लीजिए. 7 जून के बाद आप जो धमकी दे रहे हैं मुझे गले से लगाएंगे, क्योंकि मैंने बहुत प्यारी फिल्म बनाई है. मैं आपसे यकीन से बोल रहा हूँ इस बात के लिए.
आता हा चित्रपट प्रदर्शित होण्याचा मार्ग मोकळा झाल्याचं सांगण्यात येत आहे. मात्र तरी एकीकडे निवडणुकांमुळे वातावरण तापलेलं असताना हा चित्रपट येतोय. त्यामुळे प्रदर्शनाआधीच प्रसिद्धीच्या झोतात आलेला हा चित्रपट काय कामगिरी करतो हे पाहणं महत्त्वाचं असेल.